नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी ज्यामुळे त्रस्त आहे तो शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेजारचे बांध करणारे शेतकरी. आज महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी हा या विषयाना बाधित झालेला आहे. म्हणजे त्याच्या चारी जे काही चतुर्सीमा असते त्याच्या चतुर्सीमेला एक तरी शेतकरी असा असतो की त्याचा तो शेतकरी बांध करीत असतो आणि हा सभ्य शेतकरी असतो आणि जो बांध करणारा शेतकरी आहे तो डांबी शेतकरी असतो. अशा परिस्थितीमध्ये हा जो सभ्य शेतकरी आहे त्याचं काही करू शकत नाही. ह्या गोष्टीवरती बऱ्याचशा ठिकाणी वाद होतो, बऱ्याचशा वेळा बैठक बसवल्या जाते, बऱ्याचशा वेळा गावातील लोक नेले जातात आणि बैठकीत बसून बांध सरळ करून घेतला जातो. परंतु एवढं होऊ नये, वारंवार तो शेतकरी बांध करण्याचा थांबवत नाही. याच्यावर वाद होतात, बऱ्याचशा गोष्टी होतात. हे झाल्याच्या नंतर शेवटी जो सभ्य शेतकरी असतो, ज्याचा दरवेळेस दररोज बांध कोरला जात असतो, तो शेतकरी कंटाळून त्याला एक नेहमी प्रश्न पडतो की बाबा ह्या गोष्टीवर काही इलाज आहे का नाही, नेमका बांध कोरणाऱ्यांसाठी काही कायदा आहे का नाही. तर त्यांच्यासाठी आज व्हिडिओ बनवत आहे. बघा, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे. आता काय तरतूद दिलेली आहे बघा, जे शेतकरी बांध कोरतात तुमचा, त्याच्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट याच्या जर तुम्ही जर या कायद्यामध्ये बघितलं तर कलम एकशे बत्तीस ते एकशे शेहेचाळीस मध्ये या संदर्भामध्ये तरतूद दिलेली आहे. मुळात बांध कोरणं हा कुठला गुन्हा येत नाही, परंतु याच्यामध्ये अशी तरतूद दिलेली आहे की ज्या काही भूमी अभिलेख वाले हद्दी खुणा कायम करतात, ज्या तुमच्या गटाच्या हद्दी खुणा कायम करतात, त्या हद्दी खुणा जर कोणी जर शेतकरी मोडत असेल तर हा मात्र नक्कीच गुन्हा आहे. याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते. जर तुमचा शेतकरी जर तुमचा बांध करत असेल तर तो अप्रत्यक्षरित्या तुमच्या गटाच्या ठरवून दिलेल्या ज्या काही चतुर्सीमा आहे, गटाच्या ज्या काही हद्दी खुणा आहे, अप्रत्यक्षरित्या त्या हद्दी खुणा मोडत असतो. त्यामुळे त्या शेतकऱ्यावरती जमीन महसूल अधिनियमच्या कलम एकशे पंचेचाळीस आणि सेहेचाळीस नुसार त्याच्यावर कारवाई होऊ शकते. आणि या संदर्भामध्ये तुम्ही तक्रार कुठे करू शकता, तर या संदर्भामध्ये तक्रार तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेब किंवा तहसीलदार साहेब यांच्याकडे तुम्ही या संदर्भामध्ये तक्रार करू शकता. तर बघा, जर तुमचा शेतकरी जर तुम्हाला वारंवार असा त्रास देत असेल तर तुम्ही जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन या संदर्भामध्ये अर्ज देऊ शकता आणि त्या शेतकऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करू शकता. हा बांध करणाऱ्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, असेच कायदेशीर माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला जर बघायचे असतील तर आपल्या युट्यूब चॅनल युट्यूबला फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी असेच तुमच्यासाठी बनवत राहील. धन्यवाद.